मुंब्रा विधानसभेचे आमदार असलेले जितेंद्र आव्हाड यांनी जत विधानसभेचे आमदार गोपीचंद पडळकर यांना फोन कॉल केलेला आहे. पण तो कशासाठी केलेला आहे हे पाहण्या अगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. विधान भवन परिसरात असतानाच राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांना एका अनोळखी नंबरहून सतत फोन येत होता, पण त्यांनी तो उचलला नाही. त्यानंतर त्याच नंबरहून त्यांना अश्लील मेसेज पाठवण्यात आले, शिवाय शिवीगाळही करण्यात आली. तो व्यक्ती एवढ्यावरच थांबला नाही, त्यांनी आव्हाड यांना थेट मारण्याचीही धमकी दिली आहे. आव्हाडांनी त्यांना देण्यात आलेल्या धमकीच्या मेसेजचा स्क्रीनशॉट काढून ट्विट केला आहे. त्यावर अनेकांनी संतापजनक प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. हा मेसेज पाठवण्यामागं गेल्या बुधवारी झालेल्या गोपीचंद पडळकर यांच्या बरोबरच्या वादाची किनार होती अशी चर्चा आहे. विधानभवनाबाहेर पडताना भाजप आमदार गोपीचंद पडळकर आणि जितेंद्र आव्हाड यांच्यात वाद झाला होता. त्यावेळचा व्हिडिओही व्हायरल झाला होता. त्यात पडळकर शिव्या देताना दिसत होते. गाडी पुढे येण्यावरून हा वाद झाला होता. त्यानंतर त्यावर तिखट प्रतिक्रियाही उमटल्या. पडळकर यांच्यावर राष्ट्रवादी काँग्रेसकडून जोरदार टीकाही करण्यात आली होती. त्यानंतर आव्हाडांना धमक्या देणारे फोन आले. फोन उचलला नाही म्हणून मेसेजवर धमकवण्यात आलं. अश्लील शेरेबाजी करण्यात आली. तुला गाडीखालीच टाकायला पाहिजे होता, पण साहेबांनी तसं केलं नाही, असंही या मेसेजमध्ये म्हटलेलं आहे. आव्हाडांनी एक स्क्रीनशॉट शेअर करत हे ट्विट केलं आहे. त्यावर अनेकांनी प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. शिवाय आपल्याला धमकी आल्याचंही त्यांनी विधानसभा अध्यक्षांनाही सांगितलं. संबंधितांवर कारवाईची मागणी त्यांनी या निमित्तानं विधानसभेत केली. पण यानंतर गोपीचंद पडळकरांना त्यांनी फोन करून आपल्या कार्यकर्त्याला शांत करण्याची व आम्हास त्रास न देण्याची विनंती केली. असा मेसेज सोशल मीडियावर सध्या फिरत असून या फोन कॉलची खातरजमा किंवा फोन कॉलची अधिकृत माहिती दोन्हीही नेत्यांनी दिलेली नाही.